वेशीचा बारावाडी वहिवाटीचा महाराजा महाराजा आणि इथे सर्व डोंबिलीच्या भाऊ लाडक्या बहिणी आणि सर्व लहान वयोवृद्ध एकनाथ शिंदे साहेबांनी जो कुटुंब प्रमुख या महाराष्ट्राचा गाडा हाकला आहे तसाच गाडा पुन्हा हाकू दे रे महाराजा महाराजा गेल्या अडीच वर्षात कुटुंब प्रमुख म्हणून एकनाथ शिंदेंनी सर्व वयोवृद्ध महिलांना आपल्या बहिणींप्रमाणे वागवला रे महाराज वागणूक त्यांच्या हातून यंदा पुन्हा एकदा घडू दे रे महाराजा महाराष्ट्राचं पुन्हा मुख्यमंत्री म्हणून आम्हाला सर्व कुटुंबाचं स्वप्न आहे की त्यांना एकनाथ शिंदे साहेबांना बसू दे रे महाराजा आणि विजयाचा विजया मतलब शिल्पकार म्हणजे मला असं वाटतं की लाडके मुख्यमंत्री श्री एकनाथ शिंदे आणि परत मुख्यमंत्री हे आपले लाडके मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब हो असं आम्ही छत्रपती शिवाजी महाराजांना प्रार्थना करतो आणि आपल्या देवाला आम्ही नतमस्त होऊन प्रार्थना करतोय की मुख्यमंत्री आपले शिंदे साहेबच व्हावे ही आमची इच्छा आहे वर्षात महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब यांनी या संपूर्ण महाराष्ट्राला एका कुटुंबाप्रमाणे सांभाळले आणि जे काही विकासात्मक योजना आणि अने, अनेक धडाडीचे जे निर्णय घेतले त्या सर्व लाडक्या बहिणी आम्ही इकडे आज जमा झालेलो हो, आहोत आणि छत्रपती शिवाजी महाराजांना आम्ही इथे नतमस्तक होऊन आम्ही त्यांना विनंती करत आहोत की पुन्हा सर्व लाडक्या बहिणींची आवडते आमचे सन्मान्य एकनाथजी शिंदे साहेब हेच पुन्हा मुख्यमंत्री व्हावे Thank <laughs> you.